Madha Lok Sabha मतदारसंघात सर्वच्या सर्व सहाही आमदार युतीचे आहेत. केवळ नीरा देवघर पाण्याच्या प्रश्नावर राजकीय भांडवल करून युतीत असूनही आघाडीला साथ देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच आमदारांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लोकसभा निवडणुकीत युती धर्मात गद्दारी करून पाडलं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे क्रियाशील खासदार असून त्यांच्यात विकास कामं करण्याची धमक आहे. पराभव झाला म्हणून ते स्वस्थ बसणार नाहीत. त्यामुळे खासदार उदयनराजे भोसले यांच्याप्रमाणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं पुनर्वसन करून त्यांना राज्यसभेवर घ्यावं, असा एकमुखी ठराव सातारा शासकीय विश्रामगृहात झालेल्या भाजपाच्या बैठकीत करण्यात आला आहे. या संदर्भात भाजपाचे संघटन महामंत्री मकरंद देशपांडे व जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा ठराव झाला आहे. फलटण तालुका भाजपाचे कार्यकर्ते सोपानराव जाधव यांनी हा ठराव मांडला होता. या ठरावास अनुमोदन देताना फलटण शहराचे भाजपाचे अध्यक्ष अनुप शहा म्हणाले, यापुढील विधानसभा निवडणुकीत युती धर्म न पाळणाऱ्या कोणत्याही आमदाराला, मग तो फलटणचा असला तर त्यालाही आम्ही युती धर्माप्रमाणे मतदान करणार नाही. उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत ही गद्दारांना आम्ही जशास तसं उत्तर देऊ. ज्या ज्या मतदारसंघात लोकसभा निवडणुकीमध्ये युती धर्मातील आमदारांनी कामं केली नाहीत, ज्यांच्या मतदारसंघात भाजपाच्या उमेदवारांना कमी मतदान झालंय, त्या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपली वेगळी उमेदवारी भरून त्या जागेवर कमळ चिन्हावर लढण्याची मागणी करतील. यावेळी सोपानराव जाधव यांनी सांगितलं की माढा लोकसभा मतदारसंघात सर्वच्या सर्व सहाही आमदार युतीचे असताना केवळ नीरा देवघर पाण्याच्या प्रश्नावर राजकीय भांडवल करून युतीत असूनही आघाडीला साथ देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच आमदारांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लोकसभा निवडणुकीत युती धर्मात गद्दारी करून पाडलंय. त्यामुळं खासदार उदयनराजे भोसले यांच्याप्रमाणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं पुनर्वसन करून त्यांना राज्यसभेवर घ्यावं, अशी मागणी जाधवांनी केली आहे. या बैठकीत सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, फलटण तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.